दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील कालिदास कला मंदिरात छावा क्रांतीवीर सेनेचा अकरावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी छत्तीसगडचे श्री श्री प्रेमासाई महाराज, विशेष police महानिरीक्षक बी जी शेखर पाटील आणि छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमातील मुख्य आकर्षण म्हणजे छावा गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसचा वितरण सोहळा. पत्रकारिता क्षेत्रातील योगदानाची दखल घेत भाजपा प्रदेश मुख्य प्रवक्ते अजित चव्हाण यांच्या हस्ते दक्ष न्यूजचे संपादक आणि संचालक करणसिंग रामसिंग बावरी यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. त्यांच्या सामाजिक आणि राजकीय घडामोडींवरील तळमळीच्या कार्याचा विशेष गौरव करण्यात आला. या प्रसंगी माजी महापौर दशरथ पाटील, राष्ट्रवादीचे गजानन शेलार, धर्मवीर सुनील बागुल तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाने छावा क्रांतीवीर सेनेच्या कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा दिली. उपस्थितांनी कार्यक्रमाचे भरभरून कौतुक केले आणि पत्रकारिता क्षेत्रातील बांधिलकीचे महत्त्व अधोरेखित केले. छावा क्रांतीवीर सेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेला हा गौरव सोहळा नाशिककरांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. शुभम आहिरे, दक्ष न्यूज, nashik.